करून देला 10 रुपी देतो मी गाडी फुकट करून देतो हम्म ग्राम पंचायत दिनी गाडी का फुटो आणे ने ने दे मला हेत मानसू मी करतो नाही म्हणून साधारण कोणत्या वयात केले जाते पंधरा बारा का, ते पंधरा वयात सोळा ते अठरा काय एकोणीस ते एकवीस ते तुमच्या समाजात टाकू नाही आपण जात प्रमाणपत्र भेटलं तर नाही पुढे नाही म्हणलं की पुढचे प्रश्न चालू परभणी जिल्ह्यामध्ये आपण मराठा समाज आणि खुल्या सर्व कुटुंबाच्या सर्वेक्षणाचं या सर्वेक्षणासाठी आपण मागील तीन दिवस सतत सर्व प्रगणक नंतर सुपरवायझर यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे यासाठी राज्य मागास वर्ग आयोगाकडून एक्सपर्ट असे कर्मचारी आपल्याला मास्टर ट्रेनर उपलब्ध झाले होते त्यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण सर्व तालुक्यामधील वेगवेगळ्या ट्रेनर्सला प्रशिक्षण दिलेलं आहे हे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आज रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये तीन हजार दोनशे प्रगणक आपण नेमलेले आहेत दोनशे सत्तर सुपरवायझर नेमलेले आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यात आज ही मोहीम सुरू झाली ही मोहीम साधारण तेवीस जानेवारी टू एकतीस जानेवारीपर्यंत करणं अपेक्षित आहे हे काम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही सकाळी लवकर हे काम सुरू करावं आणि संध्याकाळी उशिरापर्यंत हे काम चालू ठेवावं असं देखील आम्ही सर्व प्रगणक आणि सुपरवायझर यांना सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील या सर्वेला आपली योग्य ती माहिती देऊन सहकार्य करावं असं देखील आवाहन त्यांना आपण दवंडीच्या माध्यमातून प्रिंट मिडि प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून केलेलं आहे तीन हजार दोनशे प्रगणक आणि दोनशे सत्तर पर्यवेक्षक अशी साधारण आपण एक साडेतीन हजार लोकांची यंत्रणा यासाठी नियुक्त केलेली आहे